हाय हॅलो नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज वर्षातील पहिला दिवस आणि पहिला गुरुवारसुद्धा आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या दिवसाची सुरुवात मी कशी केली हेच तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. गुरुवार म्हटलं की आपल्या देवपूजेला बराचसा असा वेळ लागतो. तर सर्वात आधी मी तुळशीला पाणी घालून तिची पूजा करून घेतली, कारण गुरुवार पूर्ण अशी सागरसंगीत पूजा असते. घरची लक्ष्मी आणि सुखसमृद्धी उंबरठ्यातूनच येते, म्हणून आज वर्षाच्या पहिल्या दिवशी उंबरठ्याला हळदी हळद लावून छान रांगोळी काढून त्याचे पूजन केले. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं काढल्याने घरात सकारात्मकता टिकून राहते. हळदीने लेपन केल्याने घरात अखंड लक्ष्मी आकर्षित होते. घराचा उंबरठा हा आपल्या घराचे पॉझिटिव्हिटी आणतो. हे तर झाले शास्त्रीयदृष्ट्या, पण हळदीचं लेपन, रांगोळी आणि पूजा केल्यावर आपल्या मनाला आणि घरातील सदस्यांना सुद्धा एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी येते आणि त्यांना प्रसन्न वाटतं. त्यानंतर मी गॅस शेगडीची सुद्धा पूजा करून घेतली. ज्या अग्नीवर आपण अन्न शिजवतो त्या गॅसची किंवा अन्नाची पूजा करणं आपल्या संस्कृतीत महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून गॅसची पूजा देखील इथे मी करून घेतली आहे, जेणेकरून वर्षभर घरात अन्नाची कमतरता भासणार नाही. तसं तर मी शुक्रवारीच अन्नपूर्णाची पूजा करते, पण म्हटलं आज गुरुवार आहे आणि वर्षातील पहिला दिवस आहे, म्हणून आजसुद्धा मी गॅस शेगडीची अशी पूजा करून घेतली आणि नमस्कार करून घेतला आहे. त्याच्यानंतर गुरुवार म्हटलं की सर्व देव उजळवायचे असतात, तर इथे माझे मी सर्व देव उजळून घेतलेले आहे आणि आज मला कलशातील पाणीही बदलायचे होते. तर कलशातील पाणी मी तू झाडांना घातलं आणि आता त्यात पाणी, एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू टाकून मी असे खाऊची पानं म्हणजे विड्याची पानं, पाच पानं त्यात ठेवून नारळ ठेवून घेतलेला आहे. बघा इथे माझ्या नारळाला कोंब देखील आलेला आहे. त्याच्यानंतर मी सर्व देवांची देवपूजा करून घेतलेली आहे. देवांना नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. नैवेद्यामध्ये मी डाळ भात, खीर, शेवयाची खीर, मेथीची भाजी आणि कोबीच्या भाजीचा नैवेद्य इथे मी दाखवलेला आहे. अशा प्रकारे मी देवांची देवपूजा करून घेतलेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.